नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ पुणे आउटर रिंग रोडचा 14वा व्हिडिओ आहे. आत्ता मी उभा आहे भिवरी या गावामध्ये. भिवरी हे गाव वाडे भोलाई आणि उरळी कांचन याच्यामध्ये आहे. मध्ये जे मुळा मुठा नदी वाहते तर त्याच्या शेजारी भिवरी हे गाव आहे. तर त्या गावाच्या एरियामध्ये आहे. पाठीमागं तुम्ही पाहू शकता रिंग रोडचं काम चांगलं जोरात चालू आहे या ठिकाणी. पुढच्या साईडला त्या ठिकाणी जे पिलरचं काम बऱ्यापैकी सुरू आहे किंवा काही पिलर झालेत, काही पिलर बाकी आहेत. त्याच्या पाठीमागच्या साईडला वाडे भोलाई गाव आहे. त्या गावामध्ये थोडंफार काम चालू आहे अलीकडच्या साईडला, मधल्या पॅचमध्ये नाही आहे. त्याच्या अलीकडे बरंचसं काम सुरू आहे आणि वाडेबोलाच्या पलीकडच्या साईडला पण काम सुरू आहे. लोणीकंद गावापर्यंत काम सुरू आहे, लोणीकंदच्या पुढच्या साईडला काम नाही. तर आत्ता मी या ठिकाणीच काही कामानिमित्त आलो होतो, तर मला या ठिकाणी रोडचं काम दिसलं, तर म्हटलं तुम्हाला अपडेट द्यावा. तर पुन्हा एकदा सांगतो की हा व्हिडिओ आपला 14वा व्हिडिओ आहे. जो 13वा व्हिडिओ आहे तर तळेगाव या ठिकाणी आपण संपवला होता आणि तिथून पलीकडचं जे पॅकेज आहे, जे पश्चिम साईडचं पॅकेज आहे तर ते आपण नंतर सुरू करणार आहे. तर या ठिकाणी जे सुपरवायझरनी मला माहिती सांगितली ते तुम्हाला मी सांगतोच. या ठिकाणी त्यांच्या माहितीनुसार की सिमेंटचा रोड होणार आहे, हा डांबरीकरणाचा रोड नाही आहे. तर या ठिकाणी एक लेअर झालेली आहे, त्याच्यावरती अजून 2 लेअर होणार आहेत. तर या ठिकाणी बरेचसे मशिनरी आहेत. आता दुपारचा टाईम आहे, लंचचा वेळ असल्यामुळे सध्या गाड्या सगळ्या थांबलेल्या आहेत, पण काम इथं जोरात सुरू आहे. पाठीमागच्या साईडला पण काम सुरू आहे, ते पण तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, या ठिकाणी जो रोड सपाट केलेला आहे त्याच्यावरती पाणी मारत आहेत. पाणी मारल्यावरती तो मुरून एकदम सपाट बसतो. याच्यावरती मुरमाच्या वरती 3 लेअर येणार आहेत. या साईडला पण इथं या बांधापर्यंत रस्त्याचं मार्किंग आहे, इथलं पण खोदलेलं आहे. मित्रांनो, हे पाणी मारतोय टँकर. पलीकडच्या साईडला खडीचं पण एक थर दिलेला आहे. समोरच्या मशीन दिसतंय का तुम्हाला? हां, त्या मशीनने ती खडी सपाट करत आहेत. आता मशीन थांबलेली आहे जेवणाचा ब्रेक असल्यामुळं. मित्रांनो, आता मी भिवरी या गावाच्या एरियामध्ये आहे आणि या ठिकाणी पुणे आउटर रिंग रोडचं काम कुठपर्यंत आलं आहे ते तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी रोडवेज म्हणून एक कंपनी आहे, तर त्यांचं या ठिकाणी काम सुरू आहे. एक 25 किलोमीटरचं काम त्यांना भेटलेलं आहे. त्यांच्या सुपरवायझरला विचारलं, त्यांनी मला ती माहिती दिली. साधारण एक दीड वर्षामध्ये साधारण काम होऊ शकतं या ठिकाणी.
या ठिकाणी खडी टाकलेली आहे, याच्यावरती अजून 2 लेअर येणार आहेत. आणि हा जो रोड आहे हा सिमेंटचा बनणार आहे असं मला त्यांनी सांगितलं सुपरवायझरने. आता नवीन जे रोडला परमिशन मिळत आहे तर त्यांना सिमेंटच्या न मिळता डांबरीकरण करण्यासाठी परमिशन मिळते गव्हर्नमेंटची. या ठिकाणचं लोकेशन पण तुम्हाला मी शेअर करतो, तुम्हाला लक्षात येईल मी नक्की एक्झॅक्ट कोणत्या एरियामध्ये आहे. मित्रांनो, आत्ता मी पलीकडच्या साईडला होतो, पुढच्या साईडला या तिकडनं मी समोरच्या साईडला आलो आहे. त्या साईडला भिवरी गाव आहे आणि भिवरीकडून वाडे बोलायच्या साईडला, म्हणजे या साईडला वाडे बोलाई आहे इकडं. तर या पुढच्या साईडला मी आलो आहे थोडासा, हे तुम्हाला तिकडनं दाखवलं ते. तर पिलर्स जे आहेत स्टील लावलेलं आहे, बाकी पिलर्स इथे काम नाही कुठलं, पण समोरच्या साईडला इकडच्या साईडला पिलर्सचं काम सुरू आहे, तर ते तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो. हे बघा मित्रांनो, पिलर्स जसे तुम्हाला मी सांगितलं होतं पिलर्सचं काम सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला आता मी दाखवले होते हे पिलर्स आहेत, भरपूर पिलर्स आहेत. पलीकडच्या साईडला 4, इकडे 4, पलीकडचे 4 सिमेंट कॉन्क्रीट टाकून तयार झाले आहेत आणि अलीकडच्या 4ला स्टील बांधलेलं आहे. मित्रांनो, पलीकडच्या साईडला अंडरपासचं पण काम सुरू आहे, ते स्टील आणि कॉन्क्रीटचं काम होईल नंतर. मित्रांनो, हा पिलर्स बघा, भव्य दिव्य पिलर्स आहेत हे. पुलाचे खांब पण म्हणता येईल आपल्याला, इंग्लिशमध्ये पिलर्स आणि मराठीमध्ये खांब म्हणू आपण. या ठिकाणी मित्रांनो पावसाचं पाणी जाण्यासाठी छोटासा नाला बनवत आहेत. ह्या मधल्या पॅचमध्ये एक पलीकडच्या साईडला तुम्ही पाहिलं होतं आता जो अंडरपास आहे त्याच्या मधल्या पॅचमध्ये काय सुरू नाही, ते एक नाला आहे. आणि इकडं पुढच्या साईडला हा इथं थोडी जमीन सपाट केली आणि पलीकडं असंच काम सुरू आहे तिकडं. मित्रांनो, या ठिकाणी एक अंडरपासचं काम सुरू आहे. हे डावी साईड आणि ही उजवी साईड तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हा गावडेवाडी एरिया आहे. हा तुम्हाला मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवला होता, तर तोच आता मी तुम्हाला कंपेअर करून दाखवतो की त्यावेळेस काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे. त्या समोरचा डोंगर आहे, त्याच्या खालच्या साईडला वाडेबोलाई गाव आहे. मित्रांनो, गावडेवाडी एरियामध्येच ही एक फॉकलिनची मशीन सुरू आहे. ही मशीन दगड आणि मुरुम सपाट करून रस्ता या ठिकाणी बनवत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जी मशीन चालू होती त्याच्या पुढच्या साईडला हे एक पाणी जाण्यासाठी अंडरपास बनवलेला आहे, म्हणजे एक नाला बनवला आहे पाणी जाण्यासाठी.
आणि इथून हे पुढच्या साईडला या मधल्या पॅचमध्ये काही जास्त काम सुरू नाही आहे, पण पुढच्या साईडला काम सुरू आहे ते आपण पाहूयात. मित्रांनो, समोरच्या साईडला वाडे भोलाई गाव आहे, त्याच्या शेजारी मी मध्ये थांबलो आहे, भिवरी गावाच्या आणि वाडेबोलाच्या मध्ये. या ठिकाणी खडी टाकलेली आहे. ही जी खडी पाहू शकता याच्यावरती अजून 2 लेअर येणार आहेत. या ठिकाणी जो मुरुम टाकून एकदम सपाट रोड केलेला आहे. समोरच्या साईडला जे टेकडी होती ती फोडून एकदम सपाट रोड केलेला आहे हा. या साईडला डाव्या साईडला थोडीशी पुढच्या साईडला खडी टाकली आहे, पण अलीकडच्या साईडला थोडं बाकी आहे काम.
या ठिकाणी मित्रांनो अंडरपास म्हणजे पाण्याचासाठी जो पास आहे किंवा नाला म्हणता येईल तर बनवलेला आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी भरावा टाकून काम सुरू आहे आणि या ठिकाणी खडी टाकलेली आहे. आणि समोर माळरान आहे, त्या समोरची बिल्डिंग आहे, त्याच्या शेजारून रिंग रोड जाणार आहे. आणि समोर वाडे भोलाई जे मंदिराचा कळस पण इथून दिसतोय मला, त्याच्या डाव्या साईडने रोड जाणार आहे या डोंगराच्या शेजारून. तर इथून मधल्या पॅचमध्ये जास्त काम नाही, मध्ये एक अंडरपास दिसतोय काम सुरू. ते वाडे बोलायपासून अलीकडे काम नाही आहे, पण इथून पुढं इकडं याच ठिकाणी इथून पुढं बऱ्यापैकी काम सुरू दिसतंय.
मित्रांनो, या ठिकाणी 5 लेअर आपल्याला रोडचे दिसतील. त्याच्यामध्ये कॉम्पॅक्ट सबग्रेज म्हणजे जो खालचा मुरुम असतो तो, त्याच्यावरती GSBची एक लेअर असते, त्याच्यावरती वेट मिक्स मॅकडम असतं म्हणजे त्याला WMM म्हणतात, त्याच्यावरती DLCची लेअर असते आणि त्याच्यावरती PQCची लेअर असते. मित्रांनो, या ठिकाणी अंडरपास बनवलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो मध्यम स्वरूपाचं काम सुरू आहे, सपाटीकरण केलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण आज इथेच थांबवूयात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.